यंदाच्या दसरा मेळाव्यात ठाकरे बंधू मोठी बातमी देणार का याची चर्चा आता आतापासूनच सुरू झाली आहे. दोन्ही ठाकरे बंधूंचं मनोमिलन झालेलं आहे. मनोमिलनानंतर दोन्ही ठाकरे बंधू राजकीय युतीची घोषणा दसरा मेळाव्यात करतील का याबाबत मनसैनिक आणि शिवसैनिकांमध्ये उत्सुकता आहे. Raj Thackeray आणि uddhav thackeray एकत्र आल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा हा पहिलाच दसरा मेळावा असणार आहे. त्यामुळे या दसरा मेळाव्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
दसरा मेळाव्यात ठाकरेंच्या युतीचं सीमोल्लंघन होणार. दसरा मेळाव्यात ठाकरे बंधू मोठी बातमी देणार. Raj Thackeray दसरा मेळाव्याला हजेरी लावणार. uddhav thackeray आणि Raj Thackeray या दोन्ही भावांचं मनोमिलन झाल्यानंतर ठाकरे बंधूंची राजकीय युती कधी होणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. मनसैनिक आणि ठाकरेंचे शिवसैनिक या घोषणेकडे डोळे लावून बसले, तर सत्ताधारी Mahayuti चंही ठाकरे बंधूंच्या राजकीय युतीच्या घोषणेकडे डोळे लागले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी दसरा मेळावा खास असतो. दरवर्षी शिवाजी पार्कवरील दसरा मेळाव्यातून शिवसैनिक ठाकरेंनी दिलेला विचार घरी घेऊन जात असतात. यावेळी सगळ्यांचं लक्ष लागलंय ठाकरे बंधूंच्या राजकीय युतीच्या घोषणेकडे.
मोठ्या प्रमाणावरती ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये ही चर्चा होती त्यावेळी या दोन्ही नेत्यांनी एकत्रित यावी आणि त्याची प्रक्रिया सुरू होते. अर्थात या बाबतीत पक्ष नेतृत्वाची देखील अधिक उचित योग्य वेळ योग्य रीतीने घोषणा करते. माझा सांगण्याचा हेतू एवढंच होतं की दसरा संमेलन हा कार्यकर्त्यांना विशेषतः महाराष्ट्राला एक संकेत देणार आहे. म्हणून शक्यता नाकारता येत नाही की या मेळाव्याला काय होईल काय नाही होईल, त्या युतीची जाहीर होईल की नाही होईल.
दसरा मेळावा हा शिवसेनेचा असला तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसैनिकांना या मेळाव्याची उत्सुकता आहे. मात्र Raj Thackeray दसरा मेळाव्याला जाणार का, दसरा मेळाव्याच्या व्यासपीठावरून राजकीय युतीची घोषणा होणार का याबाबत मनसैनिकांमध्येही उत्सुकता आहे. पण सध्या तरी या दोन्ही गोष्टींवर कोणीही बोलायला तयार नाहीये.
नाही, आमच्यापर्यंत तरी महाराष्ट्र सैनिकापर्यंत काही माहिती नाही आहे आणि एवढंच तुम्हाला या माध्यमातून सांगू शकतील.
जर आमंत्रण आलं तर राजसाहेब उपस्थित राहतील काय?
त्याच्यावर आम्ही एक महाराष्ट्र सैनिक म्हणून भाष्य करणं योग्य नाही, परंतु जो काही निर्णय असेल तो आमच्याकडनं फक्त राजसाहेब ठाकरेच घेतील.
नाही म्हणायला Mahavikas Aghadi चे सदस्य असलेल्या काँग्रेसचाही ठाकरे बंधूंच्या युतीकडे बारीक लक्ष आहे. दोन्ही भावांची युती झाल्यास काय करायचं याची रणनीती आधीच काँग्रेसनं पक्ष संघटनेच्या पातळीवर ठरवली असावी, पण काँग्रेसने आपले पत्ते उघड करण्यास नकार दिलाय.
उद्धव ठाकरेंनी अनेकदा भाषणं असतील किंवा पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलेलं आहे की Raj Thackeray आणि मी एकत्र निवडणुका लढतो आहोत. आज त्या बाबतीतली तुम्हाला काही स्पष्टता दिली का या चर्चेमध्ये?
मी त्या संदर्भातच बोललो, परत पुन्हा रिपीट करतो आहे. ती जी चर्चा झाली त्या संदर्भात दिल्लीशी आम्ही बोलू. दिल्ली आमचे हायकमांड आहेत. हायकमांडच्या चर्चेनंतर तुम्हाला आम्ही सगळी सविस्तर माहिती देऊ. थोडासा तुम्ही जरा पेशन्स ठेवावं असं आमचं मत आहे.
ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाचे साक्षीदार असलेल्या संजय राऊतांना मात्र युतीची घोषणा होईल असं वाटत नाहीये. युतीच्या घोषणेसाठी अजून अवकाश आहे असं संजय राऊतांना वाटतंय. शिवाय दसरा मेळाव्याला राज ठाकरेंच्या हजेरीबाबतही ते थोडेसे साशंक वाटतायत.
दोन स्वतंत्र पक्ष आहेत. विचारसरणी जरी मराठी माणसासंदर्भात एक असली तरी दोन स्वतंत्र पक्ष आहेत. शिवसेनेचा दसरा मेळावा परंपरेनं दसऱ्यालाच होतो. शिवसेनेचे पक्षप्रमुख मार्गदर्शन करतात आणि माझ्या आतापर्यंतच्या आकलनानुसार Raj Thackeray हे गुढीपाडव्याला त्यांच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतात.
चीफ गेस्ट म्हणून किंवा मुख्य पाहुणे म्हणून येऊ शकतील Raj Thackeray?
हे मी कसं काय सांगणार तुम्हाला? हे मी इथून सांगणं हे माननीय uddhav thackeray पक्षप्रमुख ठरवतील की मी किंवा अन्य कोणी याच्याविषयी मत व्यक्त करणं हे बरोबर नाही आणि तसं होण्याची शक्यता मला या क्षणी दिसत नाही. दोन्ही पक्ष वेगळे आहेत.
Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या युतीची घोषणा हो न हो, मात्र Raj Thackeray दसरा मेळाव्याला जरी गेले तरी त्यातून जो संदेश महाराष्ट्राला जाईल तो अगदी स्पष्ट असेल. घोडा मैदान फार दूर नाहीये. येत्या 25 दिवसात काय घडतं याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.